नमस्कार, माझे नाव अप्पासाहेब रामचंद्र कांबळे, गाव तासगाव. मला सायनसचा खूप त्रास होत होता आणि मी इतर बऱ्याच म्हणजे ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, इतर अनेक गोष्टींची ट्रीटमेंट घेतलेली होती. परंतु मला असं समजलं की या ठिकाणी जुनाट सर्दीवरती चांगल्या प्रकारे उपचार केले जातात, म्हणून मी प्रथम डॉक्टरांशी भेट घेतली आणि त्यांना मी माझ्या सर्व समस्या सांगितल्या. कारण माझा हा आजार जवळजवळ 25-30 वर्षापासून मला या सर्दीचा त्रास होत होता. परंतु डॉक्टरांच्या संपर्कात आल्यानंतर किंवा त्यांनी औषध उपचार केल्यानंतर जवळजवळ माझा हा आजार 80 ते 90% कमी झालेला आहे. यामध्ये मला म्हणजे सर्दी शॉकअप होणे हा प्रकार खूप जाणवायचा आणि त्यामुळे डोकं दुखणं, त्याचप्रमाणे श्वासोश्वासाला त्रास होणं, अशा प्रकारच्या गोष्टीचा त्रास होत होता. डॉक्टरांच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर डॉक्टरांचं नाडी परीक्षण हे नाडी परीक्षणामध्ये खरोखरच ते तज्ज्ञ आहे. त्या बाबतीमध्ये अचूक निदान किंवा अचूक जे काही माझ्या समस्या आहेत, त्या नाडी परीक्षणाद्वारे मला जाणवून दिल्या किंवा त्याची मला कल्पना त्यांनी दिली.